चितळा खंय भेटली ती दाखवूया.
तर नमस्कार मंडळींनू, आम्ही ना आता इकडे दुकानावर राऊंड मारू गेला होता. संध्याकाळचा आम्ही राऊंड मारतो इकडं आमच्या इकडं. तर आमका ना रोडनी या बरेच माणसं जातात. तर आमचं लक्ष पडलो, आमका बांधाच्या साईडला ना चितळा दिसली. तर आम्ही ती चितळा काढला, राजूनी मी आव. हो बघा राजू. तर आम्ही चितळा काढला आणि जरा म्हटलं पुढं बघूया म्हणून असंच माळा गेला. या माळ मोठो हा. इकडं आम्ही पहिले क्रिकेट वगैरे खेळायचो, पण आता नाही खेळत. आता खैराची झाडं इकडं भरपूर झाली आहेत. तर आमका ना हय अळंबी भेटली बघा, ह्या साईडला अळंबी भेटली. तर ती अळंबी दाखवते तुमका, अळंबी हयली. आणि पुढं बघता आमका अजून मिळतात का, आम्ही अजून बघता इकडं. आणि तुमका मी दाखवतोय आमका चितळा खंय भेटली ना ती सुद्धा आम्ही दाखवता तुमका. पाऊस होतो त्याच्यामुळं तो चितळांचो व्हिडिओ आमका करूक नाही भेटलो, पाऊस भरपूर होतो म्हणून आम्ही त्या नादातच होता चितळा काढूच्या, नाही तर पावसानदी पाणी आळून जातील असं पण म्हणतात. तर आम्ही आता ही अळंबी तुमका दाखवतोय मी. तर अळंबी काढता आम्ही आणि आम्ही बघता दुसरीकडे मिळतात काय. ही आमका इकडं अळंबी दिसलेली आहेत. असंच आम्ही राऊंड मारू गेला होता, मस्त अळंबी दिसली आहेत. पहिली आमका ही चितळा दिसली, चितळा म्हणतात त्यांका. ती थोडीशी काढला हे बघा पिशवेतत आतमध्ये. पाऊस असल्यामुळं व्हिडिओ बनवूक भेटलो नाही, तर आता पाऊस गेलो आता अळंब्यांचा व्हिडिओ केला आम्ही. ही बघा आता मिनी राजू आव, हे बघा राजू. तर आम्ही अळंबी काढताव. छत्री बित्री बघा कशी टाकला होती त्यांच्या नादात, फेकूनच दिला. आता इकडं राजू अळंबी काढता. कळीच होत हे बघा, मस्त कळे होत. खैराच्या झाडाच्या मुळात दिलेली आहे ती. खैराचं झाड हा, हा बघा खैराचं झाड आहे, याच्या मुळात दिली आहे ती. आजूबाजूक पण असतील अजून, पण आमका बघूची लागतील. हो बघा इकडं कळे होत सगळं, सांभाळू ना. हो बघा सुंदर अशी अळंबी पावसाळ्यात.
खतरनाक. तर चला आता आम्ही काढतावी आणि बघताव खंय मिळाली तर परत. तर एवढी आमका अळंबी भेटलेली आहेत. एवढी म्हणजे इकडं पण आम्ही ठेवलाव. ही बघा एवढी मिळाली आहेत आमका, दिसत एवढी अळंबी आमका मिळालेली आहेत. तर आता आम्ही फिरो गेला होता दुकानात, म्हणजे इकडं राऊंड मारू गेला होता रोडवर. तर आमका माळाक ना आधी चितळा दिसली, ती आम्ही चितळा पिशवीत काढला आणि इकडं माळाक परत फिरो गेला तर आमका ही अळंबी दिसली अचानक. म्हणजे असं म्हणतात की हा नैसर्गिक फुल हा, तर या ज्याच्या नशिबात असतात एकाच दिसतं. या रस्त्यावर ना जवळजवळ माकडा भरपूर माणसा जातात, पण त्या आज संध्याकाळी आमकाच दिसला. म्हणजे आमचं नशीब चांगला तर ह्या बाबतीत तरी, बाकीचं काय सांगू शकत नाही आम्ही. ही मस्त ही बघा अळंबी. तर आता ही पिशवीत भरताव आम्ही. ही बघा सुंदर कळी आहे. कमेंटमध्ये सांगा आमका अळंबी तुमका कशी वाटली आणि कोण कोण खाता त्या. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आमचा व्हिडिओ बघित राहा तुम्ही. तर आता पाऊस येता त्याच्यामुळं आम्ही लवकर आहे ना कल्टी मारूचा बघता आता. तर आम्ही ना इकडं आता बघताव परत आमका मिळतात काय, शोधताव आम्ही आव. हे ब खराब झाली रे.
कुसून केली.
तर ही बघा, ही बघा आम्ही आता शोधित होताव तर आमका हय दिसली. ही बघा बहुतेक कुसोन गेली.
डेट दाखव.
ही बघा बहुतेक नाही कुसोन गेली. कोणाचं लक्ष नाही इकडे, एवढा कोण इला नाही आतमध्ये. आमका मिळतं तरी जाऊन देत आता काय. तर मंडळी ही बघा आमका ना इकडे चितळा भेटलेली. आता आम्ही काढला तरी पण तुमका दाखवूचो प्रयत्न करतोय मी. ही बघा ही अशी इलेली होती छोटी छोटी. ही बघा ही अशी छोटी छोटी इलेली होती. हय थोडीफार होती ती आम्ही काढला. पावसामुळे आमका व्हिडिओ नाही करूक भेटलो. ह्या अशा साईडला होती पूर्ण.
साईडला एवढी इथपर्यंत होती आणि या दगडाच्या इकडं थोडी होती. तर पावसामुळं आमका याचो व्हिडिओ करूक नाही भेटलो. तर आता तुमका जे काढला ना ते दाखवतोय. आणि आमका बघा एवढी भेटली आहे. ही बघा रोयना आणि आतमध्ये ती चितळा छोटी छोटी एवढी भेटली. आणि आता जास्त उशीर झालो त्याच्यामुळं आम्ही शोधित नाही बसलाव, आम्ही आता घरात चाललाव. तर असंच व्हिडिओ आमचं बघित राहा आणि चॅनलला आमचे सबस्क्राईब करा. तर आता आम्ही घरात चाललाव. हे बघा थोडंसं दिसतं बघा वाळूसारखी त्याच्यात दिलेली सफेद.
आता मस्तपैकी बनवणार आम्ही.
आता आम्ही मस्त की बनवणार आहोत आणि राजूनी मीच खाणार दोघं जण. तर आता आम्ही घरात चाललाव आहे बघा. ही राजूकडे पिशवी हा, एवढी भेटली आहेत आमका. तर आता मस्तपैकी बनवणार, म्हणजे आम्ही नाही बनवणार, घरची लोक बनवतील आणि आम्ही खाणार, मी आणि राजू. तर आम्ही सहजच असं फिरो गेलेलो आहो. हे बघा मागे रस्तो हा आणि इकडे यो माळ हा, आमच्या रस्त्याच्या साईडलाच माळ आहे मोठो. तर इकडे सहज फिरो गेला होता. आधी आमका ती चितळा दिसली आणि त्याच्यानंतर मग आम्ही म्हटला इकडं माळाक बघूया. आणि मग त्या माळाक गेला तर थंय आमका थोडी रोयना दिसली, ती सुद्धा आम्ही काढला.
बेत कुर्लेचो होतो पण
ॲक्च्युली आमचं बेत कुर्लेंचोच होतो. आज आम्ही कुर्लेंका जाणार होता संध्याकाळवर आणि जागा पण आम्ही बघून येलेलं खंय जायचा.
पण आमका.
तर म्हटलं उद्या जाऊया त्याच्यासाठी. तर आम्ही कुर्ले पकडूक उद्या जाणार आहोत. आतडी वगैरे घेऊन ते काडवाळी वगैरे बनवणार, तो व्हिडिओ तुमका दाखवू आम्ही. तर सध्या तरी आम्ही आता घरात चाललो, उद्या भेटूया. तर चला मंडळी, बाय बाय.